हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आज मस्त असे आपण हे बघा हिरवेगार असे चणे आहेत, ह्याला म्हणतात हरभरा म्हणतात. आणि आपल्या मनीमध्ये नेहमी असतं की मला बाबा हरभऱ्याच्या झाडावर चढवू नको, म्हणजे हरभऱ्याचं झाड असतं हे उंचीला फार कमी असतं आणि अप्रतिम त्याचे जे चणे वगैरे असतात कवळे चणे असे फार चवीला लागतात. आणि ही आहे त्याची भाजी आहे, फार सुंदर लागते आणि आपण आपल्या पद्धतीने बनवणार आहे, खूप वेगळ्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर तुम्ही कशी बनवता नक्कीच मला कमेंट्समध्ये सुद्धा सांगा आणि माझी पद्धत कशी वाटली ते नक्कीच मला नंतर कमेंट्समध्ये तुम्ही सांगा पाहिल्यानंतर. तर ही अशी मी कवळी कवळी जी पानं आहेत, कारण देठं त्याची जरा ठणक असतात, तर ह्या पद्धतीने मी सगळं हे व इथे वजनाने मिळतात आपल्याला, तर त्या वजनाने मी घेऊन आलेले ही पानं अशी. तर ही एक एक करून असे सगळे निवडून घ्यायचे आहेत आपल्याला ही पानं. जी कवळी असेल ते आपण थोडीशी दांडी घेऊ शकतो, पण कवळी नसेल तर बिलकुल घेऊ नका, कारण मग ते असं बनवताना आपल्याला ते लागतं ते. तर ह्या पद्धतीने आता आपण हे सगळं करणार आहोत. नक्कीच तुम्ही एकदा हे भाजी आता कशी निवडायची ते तुम्ही पाहिलेली आहे. आता पुढे आपण कसं काय करणार आहे ते नक्कीच तुम्हाला सांगते. चला, तर ही भाजी आता आपण झालेली आहे निवडून. आता ही बघा मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुतलेली आहे. तर आता आपण ही व्यवस्थित आता मस्त अशी आता शिजवून घेणार आहे. आणि किती स्वच्छ केले तेही बघा तुम्ही, तुम्हाला हे पाणी मी दाखवते. हे बघा मस्त असं स्वच्छ असं हे पाणी झालेलं आहे. असे दोन तीन पाण्याने व्यवस्थित जोपर्यंत त्याची घाण अशी असेल, शक्यतो घाण नसते तरी पण आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायची असते. आणि आता ही स्वच्छ धुवून झालेले हे मी कुकरमध्ये आता ट्रान्सफर करते. बघा कुकरमध्ये आता हे कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर हे बघा हे चणेसुद्धा मी त्याच्यात घेतलेले एकत्र दो सगळं केलेलं आहे. आणि आता आपण हे कुकर घेतलेलं आहे, ह्या कुकरमध्ये आता हे चणे आणि ही भाजी दोन्ही एकत्र आपण थोडं पाणी टाकून शिजवून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने करायचं आहे. व्यवस्थित स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवते. अप्रतिम चवीला होते ही भाजी, नक्की एकदा बनवून बघा. आता ही भाजी बुडेल एवढंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी ओतून आपण तुम्हाला दाखवलेलं आहे. हे बघा खाली चणेसुद्धा आहेत. ह्या पद्धतीने आता आपण दोन ते तीन शिट्ट्या देऊन घेतोय आपण. आणि आता त्याचा मसाला बघा, तव्यावरती गरम तवा होता भाकरीचा, त्याच्यावर मी हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे थोडे भाजून घेतलेले आहेत. तर ह्या पद्धतीने आपल्याला सगळं करायचं आहे, कारण म्हणजे त्याची बारीक अशी पूड थोडी बारीक म्हणजे थोडी द अशी अर्ध दरदरीत करायचं आहे आपल्याला. तर हे आता आपण मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे. हे बघा मस्त असं थोडं ह्याच्यात जिरंसुद्धा टाकायचं आहे आपल्याला. तर हे सगळं आपण टाकून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल कोथिंबीर त्याच्यातच टाकू शकता. आता मी फक्त जिरं, हिरवी मिरची, लसूण हेच एवढं टाकून घेणार आहे. लसूण मी ह्याच्यात नाही टाकणार आहे, नंतर फोडणीला देणार आहे. तर आता फक्त लसूण न टाकता आपण फक्त ह्याच्यात घेतलेलं हिरवी मिरची, जिरं आणि शेंगदाणे ह्याचा कूट करून घेणार आहे. तर हे बघा, हे झालेलं आहे आपलं कूट. असं दरदरीत थोडंसं जाडसर असं आपल्याला ठेवायचं. ओतून दाखवते तुम्हाला ह्या पद्धतीने. तर हे बघा, ह्या पद्धतीने असं थोडंसं जाडसर करायचं. एखादं राहिला तरी काय दाताखाली आला तर ते चवीला लागतं, काही असं खराब लागत नाही आपल्याला ते दाताखाली. तर असं हे करायचं आहे. आणि आता हे कुकरला आपले दोन ते तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर थोडंसं अजून जरा हे बघा, आता आपण चांगलं मिक्स करून घेतो आहे. आता मी ठेवलेलं आहे, मी माठामध्ये करणार आहे, म्हणजे मातीचं भांडं आहे त्याच्यात करते. तर ह्याच्यामध्ये आता मी तेल तुम्हाला प्रमाणामध्ये टाकायचं, एक कमीत कमी एक पळी आपली अशी एक ते दीड पळी आपल्याला हे तेल टाकायचं आहे. आणि ह्याच्यावर पै सगळ्यात प्रथम आपण टाकणार आहे ते म्हणजे लसूण फोडणीला टाकणार आहे. म्हणजे लसूणचं थोडंसं लालसरपणा असं झाला की असं खमंग झाला की बाकीचे सगळे जिन्नस जे आहेत आपले ते सगळे आपण टाकून घेणार आहे. हा बघा, हा आहे जाडसर असा मी एक पाच सात पाकळे असे लसूण ठेचून घेतलेलं आहे, मोठे आहेत पाच सात पाकळ्या अशा. आणि मस्त असं त्याला मी सुंदर असं मी भाजून घेणार आहे. मस्त असं खरपूस असं भाजायचं, म्हणजे त्याचा लालसरपणा असा आणि त्या फोडणीचा अरोमा पूर्ण घरात येतोय आता. मस्त असं खूप छान पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, ह्या पद्धतीने असं छान असं ते चवीला पण असं खमंग होणार आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, आता हे लसणाची आपण फोडणी चांगली चुरचुरीत करायची आहे लसणाची फोडणी. आणि मी सिलिकॉनचं स्पून घेतलेलं हे तुम्हाला दाखवते, कारण सिलिकॉनच्या स्पूनमुळे काय होतं की हे आपलं फुटा फुटत नाही भांड्याला, म्हणजे करकर असा आवाज येत नाही. सॉफ्टमध्ये आपण अशी मस्त फोडणीला आपण हलवत राहतो, त्याचा आवाज बाहेर जास्त येत नाही आहे. आणि हा बघा, या पद्धतीने आपण लसूण असा लालसर असा भाजून मी घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे कांदा. तर हा घेतलेला आहे एक छोटासा मी कांदा घेतलेला आहे आणि तोही चांगला लालसर असं, म्हणजे जास्त लालसर नाही, मध्यमेने असं पूर्ण त्याचं मॉइश्चर फक्त जायला पाहिजे असं मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला कांदासुद्धा. आणि हे जे कांदा आता भाजून झालेला आहे, तर थोडंसं आता मी त्याच्यातलं जे बॅ आहे शिजवलेलं ते थोडंसं मिक्सरला त्यातलं थोडंसं मी चणे आणि थोडीशी ती भाजी घेतलेली आहे. म्हणजे एक आरोमा मस्त होणार आहे, म्हणजे एकजीव होऊन ते भाजीला प्रॉपर कसली भाजी केली ते तुम्ही सांगू शकता. म्हणजे त्याच्यामध्ये ते थोडंसं मिक्सरला बारीक केल्यामुळे च दुप्पट चवीला त्याचं स हे होतं, आपल्याला सपोर्ट होतो. तर असं नेहमी कुठलीही भाजी केली अशी पातळ भाजी तर ह्या पद्धतीने तुम्ही अशी गा गावरान पद्धतीने आपण भाजी करतोय. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकते बघा शेंगदाणे. तर ह्या पद्धतीने तुम्ही शेंगदाणे टाकून घ्या आणि थोडेसे अर्धे ठेवून द्या. आणि आता थोडंसं असं परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, तर ते हळद आता आपण टाकून घेणार आहे.
कांदासुद्धा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला चारी बाजूने व्यवस्थित. आता हे कांदा आपला झालेला आहे आणि आता आपण मस्त असं मिक्स करून घेतलं. मस्त असं खमंग जो घरात आलेला आहे ते तुम्ही म्हणजे सांग मी तुम्हाला सांगते, म्हणजे आता तुम्ही कधी बनवून बघा तेव्हा तुम्हाला कळेल लसणाचा फोडणीचा सुगंध कसा आहे ते. आता आपण याच्यामध्ये टाकलेली आहे शिजवलेली जी भाजी होती आपली ती आपण माठात अशी टाकून घेतलेली आहे भांड्यामध्ये. तर या पद्धतीने आपल्याला हे सगळं करायचं आहे. थोडीशी किंचित हळद पण टाकायचं आहे. फोडणीमध्ये टाकले तर अजून चवीला लागते, विसरले मी, तर वरूनसुद्धा हळद तुम्हाला हरकत नाही टाकायला. तर आता हे हे जे आहे मिक्सरला आपण बारीक केलेलं जे शिजवलेले चणे आणि थोडीशी भाजी त्यातली त्यातलीच थोडीशी वन फोर्थ अशी काढून घेतले, म्हणजे त्या घट्टपणा पण येतो आणि चवीला छान लागेल असं. कारण शेंगदाण्याचं पण रुचकरपणा त्याच्यामध्ये, शेंगदाणे हे खूप खमंग आणि ह्या देव थंडीच्या सीझनमध्ये खूप छान आहे आपल्या शरीरासाठी. तर नक्कीच असे ना थंडीच्या दिवसात गरमागरम अशा भाज्या बनवून बघा. हे जे शेंगदाण्याचं मी कूट करून ठेवला होता तो मी आता तोही टाकून घेतला आणि आता मी मस्त अशी त्याला छान उकळ देणार आहे. अशी सुंदर अशी बघा हे आता मस्त असं कलर पण त्याला आता शिजल्यानंतर व्यवस्थित कलर त्याला प्रॉपर येणार आहे. तर नक्की एकदा अशा या पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि खूप सुंदर होते. तुम्ही कलर पण त्याचा तुम्हाला मी आता दाखवते की कशा पद्धतीने बघा, हे बघा मस्त असं कलर आणि ती उकळ झालेली आहे, खूप टेस्टी झालेली आहे आणि अगदी सिंपल भाजी आहे गावरान पद्धतीने. या थंडीच्या दिवसात आपल्या घरामध्ये असं होणं ग चांगलं आहे, कारण आपल्याला व्यवस्थित विटामिन्स वगैरे ह्याच्यामध्ये सगळेच भेटतं. तर ह्या पद्धतीने नक्कीच एकदा तुम्ही बनवून बघा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's food and journey. माझे यूट्यूबचे व्ह्यूज चांगले होत होते पण काय झालं मला माहीत नाही आहे की काय, माझे मध्येच माझा कोणी ना कोणी माझा मोबाईल खूप हॅक झालेला होता आणि मॉनिटाईज झाल्यानंतर माझा मोबाईलचं जास्त रिव्ह्यूज असे दिसत नाही आहे. मला समजत नाही की माझ्या मोबाईलला काय झालं, कारण नेटवर्क नेट चालवायचं म्हटलं तर त्याच्यातले काय काय गोष्टी मला माहीत नाही आहे. मी आपला व्हिडिओ बंद करायचाच नाही आहे, कारण मी कायम असं हे चालू ठेवणारच आहे. तर ह्या पद्धतीने बघा ही भाजी आता आपली झालेली आहे. तर ही तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि खूप चवीला अप्रतिम लागते. आणि ह्या सीझनला तुम्ही जेवढं ग अशी गरमागरम भाकरी आणि ही भाजी ह्याचं कॉम्बिनेशन फार सुंदर आहे. तुम्हाला माहिती असेल की आपल्या जुन्या आजी ह्या अशा पद्धतीने पूर्वी भाजी करत होते शेतामध्ये पण. तर कसं वाटलं ते नक्कीच तुम्हाला सांगा की ही भाजी बघताक्षणी तुम्हाला गावची नक्की आठवण आली असेल की नाही, नक्कीच ना. तर हे आप अशा पद्धतीने आता आपण बनवून बघायची आणि खाऊनसुद्धा बघा, चवीला फार सुंदर झालेली आहे. ह्याच्यात आता आपण मीठ टाकलेलं आहे. नक्कीच एकदा बनवून खरंच मी स्वतःच म्हणजे मला ना ही भाजी फार आवडते, कारण बाकीच्या सीझनमध्ये ही भाजी सुकवली जाते आणि सुकवून एक आंबूसपणा असतो त्याच्यामध्ये. ती भाजी माझी आजी नेहमी आम्हाला असं आणल्यानंतर घरी नेहमी असं आहे ना, मुंबई मुंबईला आले की अशी घेऊन यायची सुकलेली भाजी, माझ्या मम्मीची आईसुद्धा आणि माझ्या वडिलांची आईसुद्धा. तर ह्या पद्धतीने भाज्या ह्या फार सुंदर होतात. आणि ह्याच्यामध्ये अजून एक असतं की आता चण्याचे सीझन आता आहे म्हणून आपण चणे टाकलेत, नाहीतर आपण त्याच्यामध्ये चण्याची डाळ टाकायचो. तर सुकी सुकी भाजी असेल, जेव्हा सुकवलेली जी भाजी असते हरभऱ्याची पानं वगैरे, तर त्यावेळी हे अशाच पद्धतीने करतात, फक्त त्याच्यामध्ये चण्याची डाळ टाकली जाते, जी नेहमी आपण पुरणपोळीची डाळ वापरतो ते. तर आता चणे होते म्हणून मी काही डाळ त्याच्यात टाकली नाही, पण अप्रतिम चवीला झाले. नक्कीच एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food & journey. तर नक्कीच हे बघा खूप सुंदर झालेले. आणि चला आता आपण आता मस्त सर्व करून घेऊया. तर ही झालेली आहे आपली आता भाजी. आता मी मस्त अशी प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. खूप छान अशी मी ज्वारीची भाकरी, कांदा आणि लिंबाचं लोणचं, अप्रतिम अशी खूप खमंग अशी फोडणी झालेली आहे. नक्की एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food & journey. हे बघा खूप सुंदर झालेली ही भाजी, ज्याप्रमाणे दाखवले त्याप्रमाणे करा. हे बघा मस्त अशी भाकरी आणि ही भाजी. कशी वाटली ही रेसिपी नक्कीच एकदा बनवून बघा. आणि सगळ्यांना तुम्हाला धन्यवाद आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आज भोगी आहे, तर धन्यवाद तुम्हाला सर्वांना.